एस टीमध्ये चढताना गर्दीचा फायदा घेऊन बॅगेतील सोने चोरी करणाऱ्या दोन महिलांना अटक. त्यांच्याकडून एक लाख अठ्ठावीस हजार पंचवीस रुपयेचा मुद्देमाल जप्त. याबाबत मिळालेली माहिती अशी की सांगलीमधील त्रिकोणी बागेजवळ युनियन बँक परिसरात दोन महिला चोरी केलेले सोन्याचे दागिने विक्री करता येणार असल्याची बातमी पोलिसांना बातमीदारामार्फत मिळाली. सदर परिसरात पोलिसांनी सापळा लावून थांबले असता दोन संशयित महिला त्यांना दिसल्या. सदर महिलांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता एकीचे नाव वनिता दिलीप लोंढे, वय वर्ष बेचाळीस, राहणार गँगवाडी, तालुका बेलहोंगल, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक व दुसरीचे नाव गंगा सुरेश शिंदे, वय वर्ष पस्तीस, राहणार इंदिरानगर झोपडपट्टी, सांगली असे असल्याचे सांगितले. त्यांच्या अंगझडतीमध्ये हातातील पिशवीत एक लाख अठ्ठावीस हजार रुपये किमतीचे सोळा ग्रॅम वजनाचे दागिने व पंचवीस रुपयाची निळ्या रंगाची कापडी पिशवी आढळून आली. सदरचे दागिने या दोघींनी मे महिन्यात दुपारी सांगली एस टी स्टँडवरून औदुंबरला जाणाऱ्या एस टीमध्ये चढताना गर्दीचा फायदा घेऊन बसमध्ये चढत असलेल्या महिलेच्या बॅगेतून चोरी केली असल्याची कबुली दिली आहे. सदरबाबत सांगली शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल असल्याने त्यांच्या कब्जातील माल पुढील तपासकामी पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी पंचासमक्ष जप्त केला आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी सांगली शहर पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली, सहाय्यक पोलीस निरीक्षक बोबडे, सायबर पोलीस ठाणे पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील, पोलीस फौजदार Swapna Garade, police head constable Amsiddh Khot, Sandeep Patil, Prakash Patil, महिला police head constable Sunita Shejale, Durga Kumre, Pratiksha Gurav, police constable Abhijit Malkar, Rishikesh Sadamate, Sanket Kanade, Rohan Ghaste, Sumit Suryavanshi, चालक पोलीस कॉन्स्टेबल गणेश शिंदे, महिला police head constable Khot, Sangli शहर police Thane, police constable Abhijit Patil, cyber police Thane यांनी केली आहे.